मला कंडक्टर आहे बसावलंय आणि ते म्हणते ते बसलाय.
कापतो कापतो. या मंडळी फोडणीचा कांदा कापायला आईने एवढा कापलाय, मी आता एवढा कापतोय.
आईला मदत करतो मग सांग.
आईला मदत करतोय. आई कशा कशाला कापलाय ग?
चिकन आणि मटन.
आता चुलीवर चिकन आणि मटण बघूया आपण थोड्या वेळाने. आई थोड्या वेळाने आता चिकन आणि मटण करणार आहे. चिकन सुका करणार आहे आणि मटनचा रस्सा करणार आहे चुलीवर. तर थोड्या वेळाने बघूया आपण तो कसा करते आई ते.
भाजून घेतलेला मसाला.
हे काय करते? काय करते?
मसाला वाटते.
काय काय
चिकन मटन.
काय काय मसाला?
भाजून घेतलेला कांदा, सुकं खोबरं, आलं, लसूण.
आई आता काय बनवते? सुकं चिकन
तेल टाकते.
चुलीवरचं.
तर मंडळी, काल होतं गोड जेवण म्हणजे पुरणपोळी वगैरे, आणि कालच ताजी यात्रा झाली. तर आता आज ताजी यात्रा झाली का दुसऱ्या दिवशी असते शिळी शिळी यात्रा, म्हणजे आज चिकन आणि मटण असतं.
स्टँडवर ठेवून चालणार नाही का? आता क- मग खडा मसाला टाकणार, नंतर कांदा झाला घेते का?
शिळ्या यात्रेला घरी पाहुणे येतात, गावात तमाशा असतो, कुस्त्या असतात, ऑर्केस्ट्रा आणि अजून पण कार्यक्रम आहेत, पण ते मला वाटतं उद्या किंवा परवा आहेत ते.
तेल तापलं की खडा मसाला टाकणार. एक हा. कांदा टाकणार. चार पाच कांदे.
चिकन हळद मीठ लावून घेतलंय.
चिकनला काय हळद आणि मीठ लावून ठेवलंय.
हम्म. फोडणीला तमालपत्री, लवंग, दालचिनी, चक्रफूल आणि कांदा एवढं फोडणीला घातलं. कांदा चांगला परतल्यानंतर मग चिकन टाकणार. चिकन परतून झाल्यावर ना मग तिखट मसाला टाकणार. कांदा, खोबरं टाकणार. कांदा चांगला परतून घेणार. कांदा गुलाबी होत आलाय, आता चिकन टाकतेय. चिकन टाकलं.
होय ग, इंगळ पडल्यात का जास्त? चूल भरू दे इथं म्हणजे. हा.
चिकन टाकतेय. चिकन आता चांगलं परतून परतून घेणार. हं.
तळ नाही व्हय?
चिकन परतून घेणार.
होय ग, तळ.
हे किती किती दोन किलो आहे ना चिकन?
हो, दोन किलो चिकन. तेल झालं, तेल काढलं पाहिजे.
चिकन खाताना तो वास कसा येतो मग? चव लागते ना कधी कधी अशी वेगळी.
ते परतलं नाही का नाही चांगलं की मग काय हिरवान वास येतो त्याचा, मग खाऊ वाटत नाही ते.
हां. हम्म. मग परतायचं चांगलं का?
चांगलं परतायचं. चांगलं परतलं ना मग वा वास येत नाही.
चिकन काढल्यानंतर थोडंसं पाणी टाकणार. पाणी टाकून झाल्यानंतर थोडी वाफ येऊन देणार. मग परत त्याच्यात कांदा खोबऱ्याचा मसाला टाकणार आणि वर चटणी टाकणार.
आपणच्या इकडे नाश्ता चाललाय आता. झाला का नाश्ता?
बोला की चालू आहे म्हणायचं.
चालू आहे. <laughs> तर इकडे गॅसवर शाकाहारी लोकांसाठी वांगा बटाट्याची भाजी आणि बासुंदी आणायची आहे, रस्सा भाजी आहे ही.
जेव
हा गॅसवर बनवलाय आणि तिकडे चुलीवर चिकन चालू आहे.
पावट्याचा मसाले भात.
याच्यामध्ये काय पावट्याचा मसाला.
शिजून झालंय.
चिकन चांगलं आता परत परतलंय.
आता त्याच्यात मसाला टाकणार आहे, तिखट मसाला.
पाणी नाही टाकणार?
थोडस टाकलंय पाणी.
टाकलं पाणी.
हा, थोडस पाणी टाकलं.
हा बाळा.
मसाला टाकणार, तिखट मसाला,
घाटी मसाला.
घाटी मसाला. मसाला टाकून झाला की थोडस हलवणार.
मसाला थोडा परतून घ्यायचा ना.
हा, मसाला परतून घ्यायचा. मसाला परतून झाला की कांदा खोबऱ्याचा मसाला टाकणार. काय
भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा.
भाजलेला लसूण कोथिंबीर, त्या कांदा खोबऱ्याचा मसाला टाकणार.
तेल सुटलंय मसाल्याला ना.
मसाल्याला तेल सुटले.
हम्म.
आता हा मसाला टाकणार आहे, कांदा खोबऱ्याचा मसाला. सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर ते सगळं टाकून वाटून घेतलेलं आहे. काय हम्म.
हम्म.
मसाला टाकून झालं की परतायचं परत. परतलं का?
हम्म.
हम्म.
झालं का व्यवस्थित?
तेल सुटलंय मसाल्याने.
मसाल्याला तेल सुटले. असं करायचं चिकन,
सुका चिकन.
सुक्क चिकन.
आता एक वाफ येऊन दे ना.
हा एक वाफ येऊन देणार आणि मग खाली ठेवणार. चांगलं एक वाफ, एकच वाफ येऊन देणार थोडीशी, जास्त नाही. आता चिकन झालंय, आता हे खाली ठेवणार आहे. थंड झालं की सगळ्यांनी सर्व करा,
थंड कुठे, गरम ना थोडं.
गरम गरम सर्व करा.
<laughs>
हा. गरम गरम सर्व करा.
जेवायला या.
ज्वारी, ज्वारीची भाकरी,
आपण चावी कुठे ठेवली? कुठे जायचंय?
ज्वारीची भाकरी, कांदा, मीठ, लिंबू त्याच्याबरोबर खावा.
वस्तीवर जायचंय. हा, जायचं.
चिकन रेडी आहे. झाकण काढून बघ.
मस्तच.
मागच्या वेळेला चिकन मला खायलाच नाही भेटलं कारण संपलेलं.
आता मटण फोडणीला घालणार आहे. पातळ रस्सा आणि पहिला खडा मसाला. आधी तेल टाकणार, तेल तापलं की खडा मसाला टाकणार. खडा मसाला टाकून झाल्यावर कांदा टाकणार, कांदा चांगला गुलाबी करणार. नंतर मटणाला हळद मीठ लावून शनी फोडणीला घालणार, चांगलं परतून घेणार. नंतर पाणी ओतणार. नंतर मग शिजल्यानंतर तिखट, कांदा खोबऱ्याचा मसाला टाकून रस्सा करणार. तापतोय.
हम्म.
हम्म, टोप तापत ठेवलाय. आता तेल टाकणार त्याच्यात. तेल टाकून झालं की त्याच्यात खडा मसाला टाकणार. खडा मसाला, काय मिरे, लवंग, दालचिनी, चक्रफूल हे टाकणार आहे त्याच्यात.
मी इकडे तर शिवांच्या तिकडे गोंधळ चालू आहे.
दालचिनी, दालचिनी, मिर आणि चक्रफूल.
आता तेलाची किटली कुठे? हा भेटली भेटली. आता तेल टाकतेय, चमच्यानं टाकते हा तेल, नाहीतर किटलीनं ओतलं की बेकार दिसेल. तेल टाकते कांदा भाजायला.
अंदाजानेच घेतल्यास ना सगळं?
हो. हम्म. आता तेल टाकलं. तेल तापलं की तमालपत्री खडा मसाला टाकणार आहे. त्याच्यात तेल लय झालं.
तर मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होईल कारण दोन रेसिपी आहेत, चिकन सुका आणि mutton rassa.
आता आवाज आला थोडा, येते का आवाज?
हो.
असा आवाज आला की खडा मसाला टाकते. खडा मसाला टाकला. आता कांदा टाकते. कांदा टाकला.
हे काय टाकलं? मीठ.
मीठ.
मटण आहे.
मटणाला मीठ टाकलं, चवीनुसार मीठ आणि हळद. हळद टाकायची, हळद, मीठ. कांदा भाजते, कांदा भाजून चांगला घ्यायचा. आता हे झाल्यावर जाणार ना, हे झाल्यावर पिंपळला कांदा चांगला भाजलाय. आता मटण टाकते. नाही,
कांदा चांगला भाजून झालाय.
कांदा चांगला भाजून झालाय, आता मटण टाकलंय. काय आता मटण चांगलं परतणार. काय चांगलं चांगलं परतून परतून घेणार. नंतर त्याच्यात गरम पाणी थोडं टाकणार आणि नंतर शिजून झाल्यानंतर मसाला टाकणार, चटणी चटणी टाकणार आणि त्याच्यावर कांदा खोबरं मसाला घालणार आहे. आणि नंतर मग रस्सा तयार. काय पुरू दे नाही तर उरू दे, खाऊन बघा. ठेवते, एक वाफ येऊन देणार आणि नंतर त्याच्यात थोडं पाणी टाकणार आहे. चांगली एक वाफ येऊन दिली, त्याच्या झाकणावर गरम पाणी ठेवले, गरम पाणी झाले. आता ते पाणी मी मटणात ओतणार आहे. दाखव. आता हे शिजून झाल्यानंतर मसाला टाकायचा.